नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. bhatkanti tumchyasobat या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आहोत घानाच्या अक्रा शहरात आणि इथे साजरी होते रंगाची भन्नाट होळी. भारतासोबतच परदेशातही आपल्या सणाची अशी धमाल असते हे पाहून मन भरून येतं. मित्रांनो, आजच्या या भागात माझ्यासोबत आहेत माझे नवीन मित्र श्री अनिल. हे देखील आपल्याच महाराष्ट्रातील शहापूर येथून आहेत. अनिलजी सध्या लॅप्राकोमध्ये राहतात आणि तिथूनच अकरापर्यंतचा प्रवास साधारण चाळीस मिनिटाचा आहे. मित्रांनो, आज आपण इथे आलो आहोत होळी साजरी करायला, पण चाळीस मिनिटाचं अंतर तर आपल्याच मार्गात असलेला आणि येणारा Acra सिटीचा टूर व्हायलाच पाहिजे. अक्रा हे घानाचं राजधानीचं शहर आहे आणि इथे अनेक महत्त्वाची ठिकाणे आहेत.
Sunshine, feeling so alive.
प्रत्येक भारतीय जेव्हा घानाला यायचं ठरवतो तेव्हा त्याच्या मनात एकच प्रश्न असतो, या देशाची राजधानी अक्रा नक्की कशी आहे? तर मित्रांनो, आज आपण तेच पाहणार आहोत. बघा, इथे आपल्याला काही मोठ्या बँका दिसत आहेत ज्या घानाच्या अर्थव्यवस्थेचा मुख्य आधार आहेत. तसेच इथे समोरच भारतीय दूतावास आहे, जिथून आपले विविध दूतावासी कामकाज चालते. त्याशिवाय घानाच्या सरकारी संस्थाच्या इमारतीही इथे आपल्याला पाहायला मिळतात आणि अर्थातच या शहरात अनेक ऐतिहासिक आणि आधुनिक स्थळे आहेत जे आपण लवकरच एक्सप्लोअर करणार आहोत.
Music plays, the city grooves, colorful nights, the perfect mood. Footsteps echo, dreams take flight, underneath the neon lights. One world, one heart, every journey's a brand new start. Laughing, living, feeling free. Accra's calling, come with me.
अक्रामधील प्रवास करताना इथली रस्त्यांची वाहतूक, मोठ्या मोठ्या इमारती, बाजारपेठा आणि समुद्रकिनारे पाहण्यासारखे आहेत. इथली माणसं खूप आपुलकीने वागणारी आणि आनंदी आहेत. चला तर या सुंदर शहराची सफर करूया.
Oh, Accra, you shine so bright, dancing
ही उजव्या बाजूला Republic bank,
with love and joy, we take this ride.
He eco bank of घानाची खूप सुंदर इमारत.
Side by side, by side.
Side by side.
हे अक्राचं world trade centre.
Oh, Accra, you shine so bright, dancing streets in golden light. With love and joy, we take this ride. Bhatkanti Tumchyasobat side by side. Woke up to the sunshine, feeling so alive. Rolling down the highways, watching the city thrive. Skyscrapers rising, ocean breeze so free.
हे समोर दिसतंय अक्राचे national theatre.
Feel like people smiling, waving high. Every road tells stories wide. From the markets to the shore, every step I just want more.
अक्राचं खूप famous science college.
Accra, you shine so bright, dancing streets in golden light. With love and joy, we take this ride. Bhatkanti Tumchyasobat side by side. Music plays, the city grooves, colorful nights, the perfect mood. Footsteps echo, dreams take flight, underneath the neon lights. One world, one heart, every journey's a brand new start. Laughing, living, feeling free. Accra's calling, come with me. Oh, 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 Accra, you shine so bright.
मित्रांनो, हे जे समोर दिसतंय ते आहे Civil and Local Government Staff Association of Ghana.
Joy, we take this ride. Bhatkanti Tumchyasobat side by side.
आणि हे आहे फायनली ते ठिकाण ज्याची आपण सर्वजण खूप उत्सुकतेने वाट पाहत होतो. येस, तुम्ही बरोबर ओळखलं, होळी सेलिब्रेशनचं ठिकाण.
Bhatkanti Tumchyasobat side by side. By side. Side by side.
He parking व्यवस्था. इथे पार्टीला आलेले सर्वजण त्यांच्या गाड्या इथे पार्क आहेत. गाड्या पाहून असं दिसतंय खरंच खूप इंडियन्स इथे आलेले आहेत. चला तर आत जाऊन पाहूया. एंट्री केल्यावर तिथे काही इंडियन्स महिला दिसल्या, ज्या हा पूर्ण फंक्शन ऑर्गनाईज करत होत्या. एंट्री फी मित्रांनो फक्त ट्वेंटी Ghana सेडी होती आणि सोबत मिळत होता हा येल्लो होळी मीट बँड.
आत एंट्री केल्यावर समोर दिसला सेल्फी पॉइंट. अब तो सेल्फी बनती है ना भाई. सेल्फी काढून पुढे गेल्यावर लगेचच आम्हाला कलरचा स्टॉल दिसला. खूप छान कलर्स होते. एक कलरची पिशवी तीनशे सेडी, दोन पिशव्या पन्नास सेडी. आम्ही दोन पिशव्या घेतल्या, म्हणजे जवळजवळ India चे दोनशे ऐंशी रुपये.
Come on, everybody.
Colour घेऊन पुढे गेल्यावर खूप मोठा ग्राउंड, त्यात मस्त स्टेज विथ डीजे, भाई मस्त मजा येणार होती असा आम्ही अंदाज बांधला.
Welcoming everyone to Holi Mela twenty twenty-five. Requesting everyone, यार बैठे बैठे क्या करोगे, जरा हाथ उठाओ, शोर मचाओ, थोड़ा नाच के तो दिखाओ, थोड़ा भांग पियो, थोड़ा लिकर पियो, खाना खाओ, लेकिन होली में रंग लगाओ, खुशियों से नाचने गाने के लिए आगे आ जाओ.
भाई आफ्रिकेमध्ये उसाचा रस पितोय.
इतकंच नाही तर मला इथे एक घानियन यूट्यूब ब्लॉगरही भेटला, ज्याचं स्वतःचं YouTube channel आहे.
Hello, hi friend.
Hi friends, I'm Moses.
तो सुद्धा आपली संस्कृती समजून घेण्याचा प्रयत्न करत होता आणि हे पाहून मनाला खरंच खूप आनंद वाटला.
Tell me friend.
Oh, look at what you did to me. Look at what you did to me, guys.
Yeah. Hello.
Hello, look at what they did to me. Happy Holi.
Yeah, Indian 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 friends.
Yes, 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 yes.
Yeah. Yes, yes. Good, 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 good. Nice.
Nice to meet you guys.
And what is your, tell me, what is your channel name?
All right, my channel name is Arrow Creative Multimedia.
Huh?
Arrow Creative Multimedia.
Okay, okay, guys.
Just follow. And then yours is?
Yeah, my channel name is Bhatkanti Tumchyasobat. That is Indian channel. Okay?
Yes.
Yeah.
I know you didn't hear it well, but we will type it for you, okay?
Yes. Yeah, yeah.
Nice to meet you. Happy Holi, everyone.
Yeah, happy Holi.
लहान मुलं अगदी मस्त रंगात न्हावून गेली आहेत. त्यांनी सगळ्या गोष्टी विसरून अभ्यास, शाळा सगळं मागे टाकून केवळ या क्षणाचा आनंद घेतलाय. त्यांच्या आनंदात त्यांच्या आई वडिलांनीही साथ दिली आहे. काही जणांनी तर रंगाच्या पाण्यात पोहण्याचा आनंद घेतलाय. पालकही मुलांसोबत खेळताना पुन्हा एकदा लहान झालेले दिसत आहेत. मित्रांनो, इथे फक्त भारतातलीच नाही तर अख्ख्या जगातली सर्व मंडळी होळी खेळताना दिसत आहेत.
मित्रांनो, सर्व भारतीय इथे एकत्र आलेले आहेत आणि या रंगाच्या सणाचा मनमुराद आनंद घेत आहेत. ही एकतेची आणि बंधुत्वाचं एक सुंदर उदाहरण आहे. केवळ भारतीय नव्हे तर काही परदेशी मित्रसुद्धा आपल्यासोबत होळी साजरी करत आहेत. हा क्षण खरंच अविस्मरणीय आहे.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या?
ओके, सबके हाथ कमर पे। मारे सोरे सोरी से काम है ये।
मित्रांनो, सगळ्यात खास म्हणजे आपला डी जे होस्ट, सगळ्यांचा दोस्त, हा देखील मराठीच आहे. हे बघून खूप छान वाटतंय की आपण जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलो आहोत आणि आपल्या संस्कृतीला जगभर नेतोय.
Okay,
तर मित्रांनो, आजचा हा दिवस एकदम रंगीबेरंगी आणि अविस्मरणीय होता. होळीच्या माध्यमातून आपण सर्व भारतीय एकत्र येतो आणि ही आपली संस्कृती जपत राहतो, हेच विशेष आहे.
It's a season of festivities. Enjoy the full fun.
भारतीय दूतावासाने हा कार्यक्रम आयोजित केला होता, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.
और as they say, the spirit of Holi, बुरा न मानो. और फिर दो पंक्तियां हिंदी में आती शेयर करता हूँ। देते हैं हम आपको दिल से दुआएं, देते हैं हम आपको दिल से दुआएं, होली के रंग आपके जीवन में भर जाएं। Wish you all a very very happy Holi.
Holi की आप सबको बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं। मैं भी बस एक प्यारी सी शेर कहना चाहूंगी। मतलब सिल्वर कलर, सीमेंट सब्ज सुर्ख भी, गेरुआ ऐसा गुलाल हो, मुझे रंग दे, मुझे रंग दे उस रंग में जिसमें बस तेरा प्यार और इकरार का इजहार हो।
Okay, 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 okay. I have a special thing. Okay, everyone, everyone, everyone. Attention, please, people, you have been absolutely amazing. I just want you all to do this small thing with me. Let's do some crowd control. दिखाना चाहता हूं मैं India जाके वापस कि अरे हिंदुस्तानी जहां भी होते हैं हाथ उठाते हैं और मचाते हैं। Okay, everyone.
Front to the back, left to the right, everybody. Accra, we are just getting started. M C Shana Advani in the house. Everybody now, one hand in the air. One hand in the air. एक हाथ ऊपर.
From left to right.
Okay.
Watch this.
Everyone with me. Left. Yes, side, sir.
Right.
Left. Right. Left. Right. Left. Right. Left. Right. Faster. Left. Right. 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 Stop. Okay, both hands down. Both hands down. All the Zinger fans in the house, get ready to jump with me. Wait. One hand in the air. Okay, everyone with me. हाथ ऊपर. All the Salman Khan fans in the house. Okay, हाथ ऊपर, हाथ ऊपर. All the Lelas.
हर कोई चाहे मुझसे ओ लैला, ओ लैला जैसी मैं लैला, ओ लैला। Put your hands up. All the handsome hunks in the house. जितने लड़के हाथ उठाओ, come on, sing with me. ये मतलब लड़का. All my lovely friends out there, put your hands up in the air. Yeah. Sari पे हो जानी फिदा, बाहों में आ सोनिए, ऐसा जी रात के लिए. Everybody, show those muscles, come on.
Happy Holi, happy Holi.
Three, two, one, let's go. Put your, put your hands up.
See the people are there.
मित्रांनो, तुमच्याप्रमाणेच मला देखील इथून जायची इच्छा होत नाही आहे, पण आता वेळ झाली आहे निरोप घ्यायची. मित्रांनो, आजचा हा होळी विशेष व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, आपल्या व्हिडिओला लाईक तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एन्जॉयमेंटसह नवीन सफारीत. तोपर्यंत सर्वांना.